या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. तहसीलदार भुसावळ यांची जंगलामध्ये 2 किलोमीटर पायी जाऊन अवैध उत्खननावर छापा टाकत कारवाई केली आहे. भुसावळ जळगाव सीमेवरील नदीकाठच्या जंगलात सुरू असलेल्या अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक थांबवण्यासाठी तहसीलदार श्रीमती नीता लबडे यांनी स्वतः पुढाकार घेऊन आपल्या पथकासह 2 किलोमीटर जंगलात पायी जाऊन केलेल्या धाडसी कारवाईचं सर्वांनाच कौतुक आहे आणि प्रेरणा सुद्धा मिळाली. तसंच एक जेसीबी आणि 7 डंपर इथे जप्त करून तहसील कार्यालयात जमा करण्यात आलेले आहेत. पोलीस माझा न्यूज करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.